महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे प्रथम वर्षीय विभूतवाडीकरांचं भव्य आणि दिव्य या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानात या ठिकाणी फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. आणि आजच्या या मैदानाचं बक्षीस वितरण सोहळा सन्माननीय सचिन मोठे साहेब, आयकर I R S अधिकारी यांच्या शुभास्ते या ठिकाणी फायनलचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. सुंदर असा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त. आणि आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे उत्तेजनार्थ मानकरी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, अजय जाधव कलेढोण या गाडीला आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक दिला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबर पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी न्यायदेव प्रसन्न संदेश पहलवान खटाव या गाडीचा आजच्या मैदानात तीन नंबर सात नंबर आला. आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातला सहा नंबरचा प्र- नंबर पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हिंद केसरी शंकर गुरु विजयप्पा निकम चि- मांगरोल चिंचणी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. तुकाय प्रसन्न खेराडी विटेकरांची गाडी. आजच्या मैदानातील पाच नंबर पटकोला. पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी. अरे बाबा, दिले ती पुकार का तू पुकारतो? दिले तीच पुकारायला लागलो का माझ्या मनात पुकारायला लागलोय? मग ती झाल्या पंचांनी काय झालंय? आजच्या मैदानातील पंचम पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमार संस्कृती तायाप्पा विरकर श्री संत बाळमा प्रसन्न मसाईवाडी या गाडीचा आजच्या मैदानात पंचम क्रमांक आला. आजच्या मैदानात चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी येडोबा प्रसन्न प्रदीप सेठ पाटील, captain major fans club Shenavade, ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये च- चतुर्थ क्रमांक आला. आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी दारातल्या प्रसन्न संग्राम बाजी ग्रुप खंडोबा प्रसन्न मच्छिंद्र चव्हाण कलेढोण या दोन्ही गाड्या या ठिकाणी सेमीमध्ये सामना झाला होता. या गाडीचा तीन नंबर आला आणि दोन गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्या मैदानामध्ये आजच्या मैदानात एक आणि दोन नंबर या ठिकाणी दोन्ही गाड्याला सामना निकाल दिला जातोय. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी बाळमा प्रसन्न संजय यमकर वाकसेवाडी आणि तास क्रमांक सात वरून धावली गाडी स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमारे माळशिरस या गाडीला एक आणि दोन सामना निकाल दिला जातोय. हा तुमचं काय झालं आता या इकडं?